नमस्कार मंडळी, तर परत आज मी तुमच्यासाठी अशी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे. बनवायला अगदी सोपी आणि कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. तर हा पदार्थ आहे हातावरच्या चकल्या. अतिशय रुचकर लागतात, तसेच 1-2 महिन्यापर्यंत हा पदार्थ खराबही होत नाही. तर अतिशय कुरकुरीत आणि खमंग असे हे चकल्या तयार होतात. तर याचा आवाज तुम्ही बघू शकता. तर त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर पीठ असं मस्त बारीक आहे. त्यानंतर अर्धी वाटी तीळ टाकलेली आहे आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा हातावरती छान कुचकरून घेणार आहे. तर यामध्ये फक्त तीनच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता हे साहित्य टाकून झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ आणि ओव्यामुळे या चकलीला खूपच छान स्वाद येतो. त्यानंतर मी पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे पीठ भिजवून घेणार आहे. तर असं थोडं थोडं करून हे पीठ मी मळून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला पाणी थोडं थोडं वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही यामध्ये 2-3 चमचे मैदासुद्धा टाकू शकता. तर छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून झालेलं आहे. आता यावरती आपण 10 मिनटं झाकण ठेवून हे पीठ मुरू देणार आहोत. तर 10 मिनटं झालेली आहे. पीठही छान आपले मुरलेलं आहे. तर परत एकदा आपण एकजीव करून घेणार आहोत. आता या पिठाच्या आपल्याला छोटासा गोळा घेऊन याची लांबट अशी सुरळी करून घेणार आहोत. तर यासाठी तुम्ही एक पाट घेऊ शकता किंवा प्लेटवरती सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तर खाली मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि असे दोन्ही हाताने त्याला लांब आकार देत आहे. तर या पद्धतीने बघा गोल करून अशा चकल्या करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही 2 वेढ्याच्या किंवा 1 वेढ्याची सुद्धा करू शकता.
तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही चकलीला आकार देऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला हे आकार देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी आता हे सर्व चकल्या या पद्धतीने करून घेत आहे. तीळ आणि ओव्यामुळे खूप छान लागते ही चकली. अतिशय बनवायला सोपी आहे आणि साहित्यही फार कमी आहे. तर तुम्ही या पद्धतीने या चकल्या करून एक महिना स्टोरेज करू शकता किंवा प्रवासात घेऊन जाऊ शकता. जर तुमच्या चकल्या होत नसेल तर तुम्ही यामध्ये मैदा टाकून या चकल्या तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपल्या चकल्या तयार होत आहे आणि दिसायलाही खूप छान दिसत आहे. तर त्याचबरोबर मी हातावर सुद्धा तुम्हाला ह्या चकल्या करून दाखवत आहे. तर हातावर एक छोटा गोळा घेऊन त्याला लांब आकार देऊन तिथेच आपण त्याला गोल करून घेणार आहोत. जर हातावर तुम्हाला शक्य नसेल तर पहिली पद्धतसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी दोन्ही प्रकारे तुम्हाला ह्या चकल्या करून दाखवलेल्या आहे. तर आता याच पद्धतीने या चकल्या करून घेत आहे. तर इथे बघा सर्व चकल्या झालेल्या आहेत. आता ह्या आपण अर्धा तास वाळू देणार आहोत, त्यानंतरच आपण ह्या फ्राय करायच्या आहे. तर आता अर्धा तास आपण इथे या चकल्या छान फॅनखाली किंवा तशाच आपण रूम टेम्परेचरवरती वाळून घेणार आहोत. त्यानंतर आपण तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये चकल्या आपल्या तळून घेणार आहोत. थोडासा कलर बदलला की आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. याला जास्त तळून घ्यायच्या नाहीत. तर अतिशय खमंग आणि रुचकर अशा ह्या चकल्या लागतात.
गॅस आपण मध्यमच ठेवणार आहोत. यावरती छान अशा थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, जास्त फ्राय करायच्या नाही आहेत. अगदी 2-3 सेकंदातच ह्या चकल्या तळल्या जातात. तर याच पद्धतीने आता ह्या चकल्या तळून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा या नवीन प्रकारच्या चकल्या नक्की करून बघा, कशा वाटतात हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे आपल्या ह्या चकल्या झालेल्या आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर बघा, अशा मस्त खुसखुशीत चकल्या झालेल्या आहेत.